गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, नवनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
हातात अंगठी अंगठीत हिरा, हातात अंगठी अंगठीत हिरा, मिथुन रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, जगदीशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
शब्द पडतील अपुरे इतकी महाराजांची कीर्ती, शब्द पडतील अपुरे इतकी महाराजांची कीर्ती, सागररावांसोबत आहे लग्नाआधी आमची निखळ मैत्री.
साडी होती फॅन्सी, पदर लावला साधा. साडी होती फॅन्सी, पदर लावला साधा. धनाजीराव माझे कृष्ण त्यांची राधा.
कोल्हापूरच्या अंबाबाईला शोभून दिसतो साज, कोल्हापूरच्या अंबाबाईला शोभून दिसतो साज. प्रशांतरावांचे नाव घेते सीमाताईच्या घरी हळदी कुंकू आहे आज.
तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सागररावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी.
छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा, नारायणरावाचं नाव घेते उखाणा करते पुरा.
सोन्याची जरी, अंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी, सचिनरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
साता समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, गोविंद पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
चांदीचे पैंजण, कृष्णारावांचं नाव घेते ऐका गुपचूप.